आपल्यासोबत आमदार suresh dhas आहेत. नक्की जर पाहिलं गेलं, विशेष मकोका कोर्टाने एक मोठा निर्णय जो आहे तो सुनावलेला आहे. त्यामध्ये सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणी Walmik Karad हेच मुख्य सूत्रधार आहेत, हेच मुख्य आरोपी आहेत असं सांगण्यात आलंय. या संदर्भात अण्णा अधिक काय सांगा?
हे माननीय न्यायालयाचं मी आभार मानेल. तसेच धनंजय देशमुख, मस्साजोगकर, त्याच्यानंतर SITचे प्रमुख, त्यांचे सर्व सहकारी आणि उज्ज्वल निकम साहेब त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांनी अतिशय प्रभावीपणे बाजू त्या ठिकाणी मांडली. आणि हे लोक वारंवार जे आहे ते दयेच म्हणजे ह्याचा अर्ज करत होते, दोषमुक्तीचा अर्ज करून वेगवेगळ्या आरोपींनी वेगवेगळ्या दिवशी अर्ज करून ही केस पेंडिंग कशी पडेल अशा प्रकारचा प्रयत्न त्यांचा चालला होता. त्याला त्या अर्जाला केराची टोपली न्यायालयाने त्या ठिकाणी दाखवलेली आहे आणि केराची टोपली दाखवून त्या ठिकाणी याचा मास्टरमाइंड, प्रमुख सूत्रधार कोण अशा प्रकारचं निरीक्षण हे कोर्टाने नोंदवलेलं आहे. त्याच्याबद्दल कोर्टाचा आभार. आणि हे जे मत नोंदवलेलं आहे हे आम्हाला या केसच्या बाबतीत, संतोष अण्णाच्या केसच्या बाबतीत हे जिल्हा न्याय, सत्र न्यायालय, त्याच्यानंतर हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट आणि राष्ट्रपतीकडे केल्या जाणाऱ्या दयेच्या अर्जापर्यंत कामाला येणार.
पण ज्या पद्धतीने हा कामाला आपण म्हटलं की दयेच्या अर्जापर्यंत हा संपूर्ण निर्णय जो आहे तो कामाला येईल, परंतु ज्या पद्धतीने आका जे आहेत ते आता संपूर्णपणे दोषी ठरलेले आहेत, आकांच्या आकाचा काय असा प्रश्न उपस्थित होतो.
अजून त्याच्या बाबतीत ज्युडिशियल इन्क्वायरी चालू आहे, त्याच्याबद्दल मी आत्ताच काही बोलणार नाही. मी आकापर्यंतच बोललेलो आहे. आकाच्या आका जर त्या चौकशीमध्ये सापडले तर मग त्यांच्याबद्दलचा प्रश्न.
पण अण्णा, ज्या पद्धतीने Walmik Karad आणि धनंजय मुंडे यांची जी जवळी होती त्यामुळे आपल्याला कुठे ते संशय आहे का?
जवळ एक म्हणजे फक्त शोले चित्रपटातला अमिताभ बच्चन जे कॉईन टाकायचा ना, तेच छापा भी मेरा आणि काटा भी मेरा, दोन्ही बी एकच.
एक शेवटचा प्रश्न आहे, महादेव मुंडे यांचं हत्या प्रकरण होतं आणि ह्या महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये अजूनही त्यांना न्याय मिळालेला नाहीये.
100% मुख्यमंत्र्यांकडे आम्ही ती मागणी केलेली आहे. आता SPनी SIT स्थापन केलेली आहे. हे लवकरात लवकर महादेव मुंडेच्या प्रकरणामध्ये सुद्धा न्याय मिळणं आवश्यक आहे. कारण हकनाक मारलेला आहे त्या गरिबाला, विनाकारण मारलेलं आहे. अतिशय छोटा माणूस आहे, खेडेगावातून येऊन त्या ठिकाणी, मला वाटतं शेजारीच गाव आहे त्यांचं, त्या गावातून येऊन दुधाचा धंदा करून, छोटे मोठे बाकीचे धंदे करून प्लॉटिंग घ्यायचे, 3 गुंठे घ्यायची विकायची, 4 गुंठे घ्यायची विकायची, 5 गुंठे घ्यायची विकायची, आणि याच्यातली 12 गुंठे जागा जी आहे ती जागा बळजबरी त्या ठिकाणी मागण्यात येत होती की तू एवढ्याच रुपयाला दे असं, तो नाही म्हणला, म्हणून त्याचा खून जो आहे त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ही ती 12 गुंठे जमीन महादेव मुंडेंच्या नावावर होती, ती 6 महिन्यामध्ये आकाच्या अतिशय जवळच्या माणसाच्या नावावर झालेली आहे. मग ती कशी काय झाली आफ्टर 6 मंथ? अशा अनेक प्रकरणं आहेत परळीमध्ये. म्हणजे यांचं हे झालं की ती जमीन लगेच यांच्या नावावर.
बाळा बजरंग यांनी मोठा खुलासा केला होता की म्हणजे माफ करा, बाळा बांगर यांनी फार
बाळा बांगर, बाळा बजरंग नाही. माझं मत असं आहे, बाळा बांगरनी फक्त मीडियाला स्टेटमेंट नाही दिलं, SP कडे सुद्धा अर्ज दिलेला आहे, त्याच्या अर्जावरती चौकशी व्हावी आणि तो अर्ज त्या दिशेने तपास केला की सगळे आरोपी सापडतील.
बीडच्या आता जे काही गुन्हेगारी सुरू होती त्याच्यावरती आता प्रशासनाचं वचक आहे, आता वाटतंय आता बीड तरी शांत झालंय,
नाही, बीड शांत झालंय संपूर्ण असं नाही, अजून बऱ्याच लोकांवरती त्या ठिकाणी अजूनही काही लोकांवरती मोके लागण्याची आवश्यकता आहे. अनेक लोक ज्यांच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे आहेत ते बीड जिल्ह्यातले, मग ते कुणी बी असो, परंतु अनेक गुन्हे एकमेकाच्या एकाच्याच नावावर असलेले अनेक गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपी असलेले लोक हे बीडच्या पूर्व भागामध्ये जास्त आहे, पश्चिम भागामध्ये नाही.
मग यांच्यावरती पण कारवाई करावी अशी इच्छा आहे.
100% कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावरती मोके लागले पाहिजे, म्हणजे परत कोणी हे असल्या प्रकारची हिंमत करता कामा नये.
धन्यवाद अण्णा आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत स्वतः suresh dhas होते. नक्की जर पाहिलं Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये त्यांनी जोरदार आवाज जो आहे तो उठवला होता. देशमुख कुटुंबियांना कुठेतरी न्याय मिळावा अशी त्यांची इच्छा होती आणि आता आपण जर पाहिलं विशेष मोका कोर्टाच्या माध्यमातून थेट आता जो आहे तो एक निकाल देण्यात आला आहे, एक निर्णय जो आहे तो जाहीर करण्यात आला आहे. त्यामध्ये जे Walmik Karad आहेत मुख्य आरोपी आहेत असं जे आहे ते आढळून आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे पाहणं गरजेचं असणार आहे की या संदर्भात आणखी काही कोर्ट निर्णय करणार का, या निर्णयावरती पुढील तपास अजून काय होणार का, आकाच्या आकांचा देखील या संपूर्ण हत्येमध्ये काही संबंध आहे का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.